तब्बल एकशे सत्तेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच असे घडणार. अठ्ठावन्न धावा करताच विराट कोहली आणखी एक इतिहास रचणार. भारतीय क्रिकेट संघाचा दिग्गज फलंदाज विराट कोहलीला बांगलादेशविरुद्धच्या आगामी कसोटी मालिकेत आणखी एक मोठा विक्रम करण्याची सुवर्णसंधी आहे. ही कसोटी मालिका एकोणीस सप्टेंबरपासून सुरू होत असून सर्वांच्या नजरा विराट कोहलीवर असतील, कारण तो ऐतिहासिक कामगिरीच्या जवळ आलेला आहे. अवघ्या अठ्ठावन्न धावा करून विराट कोहली एकशे सत्तेचाळीस वर्ष जुना विक्रम मोडीत काढणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सत्तावीस धावा पूर्ण करण्यापासून फक्त अठ्ठावन्न धावा दूर आहे. जर त्याने या धावा केल्या तर सहाशेपेक्षा कमी डावात ही कामगिरी करणारा विराट कोहली जगातील पहिला क्रिकेटपटू ठरेल. आतापर्यंत हा विक्रम भारतीय क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरच्या नावावर आहे, ज्याने सहाशे तेवीस डावामध्ये सत्तावीस हजार धावा पूर्ण केल्या होत्या. सचिनचा हा विक्रम मोडून विराट कोहली क्रिकेट इतिहासात नवा इतिहास रचू शकतो. विराट कोहलीने आतापर्यंत पाचशे एक्क्याण्णव आंतरराष्ट्रीय डावात छप्पन हजार सॉरी सव्वीस हजार नऊशे बेचाळीस धावा केल्या आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या इतिहासात केवळ सचिन तेंडुलकर, ऑस्ट्रेलियाचा रिकी पॉन्टिंग आणि श्रीलंकेचा कुमार संगकारा यांना सत्तावीस हजार धावांचा टप्पा गाठता आला आहे. कोहली एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या क्रिकेट इतिहासात सहा सहाशेपेक्षा कमी डावात सत्तावीस हजार धावा करणारा पहिला क्रिकेटर ठरणार आहे.